आज राजूर पोलीस स्टेशन अंतर्गत देवगाव या गावी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे जन्मगाव असून त्या गावी त्यांचं ज्या स्मारक होतं त्याचं सुशोभीकरणाचं काम PWDच्या अंतर्गत ठेकेदार श्री अजित नवले आणि त्यांचे सब ठेकेदार शैलेंद्र गणपत पांडे यांना दिलेलं होतं. त्या अनुषंगाने त्यांना पुतळा हलवण्यासंदर्भात कुठलीही परवानगी नसताना त्यांनी सदरचा पुतळा हा हलवून चबुतऱ्याचं नुकसान करून तो एका अस्वच्छ असलेल्या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. सदरची माहिती नागरिकांना मिळाल्यानंतर त्या अनुषंगाने आम्ही तसेच तिथं गेल्यानंतर सगळी परिस्थिती पाहिली. आज प्रस्तुत प्रकरणामध्ये पोपट काळू चौधरी राहणार धामणवन हे तक्रारदार झालेले असून राजूर पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम 298, कलम 324(4), कलम 3(5) तसेच ॲट्रॉसिटी ॲक्ट 3(1) टी तसेच महाराष्ट्र मालमत्तेचे विद्रुपीकरण प्रतिबंधात्मक कायदा चे कलम 2क 3 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे हे करीत आहेत. नमूद प्रकरणामधील आरोपी शैलेंद्र गणपत पांडे हे यांना ताब्यात घेण्यात आलेलं असून पुढील अधिक तपास करीत आहोत. मी आपणास याद्वारे असेही आवाहन करू इच्छितो की सर्व आदिवासी बांधवांना एक माझी नम्र विनंती आहे. प्रस्तुत प्रकरणात योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपी देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याला अटक करीत आहोत आणि याद्वारे आपण एक शांतता राखण्याचं मी आपणाला याद्वारे आवाहन करीत आहे. एवढे बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद.